भगवान शिवाला जल अर्पण करताना काही नियमाचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. शिवलिंगावर जलाभिषेक करताना तुम्ही तर या चुका करत नाही ना? तुम्ही सुद्धा या बाबतीत जाणून घेण्यासाठी उत्सुक असाल तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आषाढ महिन्यातील अमावस्या तिथी झाल्यानंतर पवित्र श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिना हा भगवान महादेवाचा महिना आहे. यंदा श्रावण महिना 5 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. यंदा श्रावण महिन्यात सर्वार्थ सिद्धियोग, प्रीतियोग आणि आयुष्यमान योगासह अनेक अनेक राजयोगही तयार होत आहेत. असे दुर्मिळ योग 72 वर्षानंतर घडून येणार असल्याचे मानले जात आहे. पौराणिक कथानुसार श्रावण महिन्यादरम्यान भगवान शंकराने समुद्र मंथनातून निघणारे विष धारण केले होते. यामुळे भगवान शिवाचे शरीर तापण्यास सुरुवात झाली होती. भगवान शिवाची ही अवस्था पाहून सगळे देवदेवता चिंताग्रस्त झाले आणि त्यांनी भगवान शिवावर जलाभिषेक सुरू केला. याचंच प्रतीक म्हणून दरवर्षी श्रावण महिन्यात महादेवाच्या पिंडीवर अर्थात शिवलिंगावर जलाभिषेक केला जातो. शिवलिंगामध्ये महादेवाच्या संपूर्ण कुटुंबाचा म्हणजे माता पार्वती, भगवान गणेश, कार्तिकेय आणि देवी अशोक सुंदरी याचा वास आहे. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक केल्याने त्याचे संपूर्ण कुटुंब प्रसन्न होते. त्यामुळे या महिन्यात शिवलिंगावर जलाभिषेक करण्याचे विशेष महत्त्व आहे. शिवपुराणानुसार शिवलिंगाला केवळ जल अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होऊ शकतात. त्याचबरोबर अनेक वेळा कळत न कळत आपण जलाभिषेक करताना अनेक चुका करतो. चला जाणून घेऊया शिवलिंगावर जलाभिषेक करण्याची योग्य पद्धत आणि नियम. भगवान शिवाला जल कसे अर्पण करावे? भगवान शंकराला जल अर्पण करण्यासाठी किंवा तांबे, चांदी किंवा काचेचे भांडे घ्या. शिवलिंगावर जलाभिषेक नेहमी उत्तर दिशेला करावा. उत्तर दिशा ही भगवान शिवाचा डावा अंग मानली जाते. ही जागा पार्वती मातेला समर्पित आहे. सर्वप्रथम ज्या शिवलिंगावर गणेशाचे स्थान आहे त्यामुळे सगळ्यात आधी शिवलिंगाच्या या जलधारीच्या दिशेला पाणी अर्पण करावे. आता भगवान कार्तिकेयाचे स्थान मानल्या जाणाऱ्या शिवलिंगाच्या जलधारीच्या डाव्या दिशेला जल अर्पण करावे. यानंतर भोलेनाथाची कन्या अशोक सुंदरी यांना समर्पित शिवलिंगाच्या जलधारीच्या मधोमध पाणी अर्पण करावे. आता देवी पार्वतीचे स्थान मानल्या जाणाऱ्या शिवलिंगाभोवती जल अर्पण करा. शेवटी शिवलिंगाच्या वरच्या भागाला जल अर्पण करावे, जे स्वयं महादेव आहेत. शिवलिंगावर जलाभिषेक नेहमी उत्तर दिशेला करावा, जिथे गणपतीचा निवास आहे असे मानले जाते. आता भगवान कार्तिकेयाचे स्थान मानल्या जाणाऱ्या शिवलिंगाच्या जलाशयाच्या उजव्या बाजूला जल अर्पण करा.
त्यानंतर भगवान कार्तिकेयाचे स्थान मानल्या जाणाऱ्या जलधारीच्या उजव्या बाजूला जल अर्पण करा. यानंतर भोलेनाथाची कन्या अशोक सुंदरीला अर्पण केलेल्या शिवलिंगाच्या जलधारीच्या मध्यभागी जल अर्पण करावे. आता पार्वतीचे स्थान मानल्या जाणाऱ्या शिवलिंगाभोवती जल अर्पण करा. शिवलिंगाला जल अर्पण करताना तांब्याने पाणी उघडू नये, तर लहान धार करून जल अर्पण करावे. या दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहा. भोलेनाथाला जल अर्पण करताना मन शांत ठेवावे आणि त्यांना हळूहळू जल अर्पण करावे. शिवलिंगावर मंदधाराने अभिषेक केल्याने महादेव प्रसन्न होतात अशी श्रद्धा आहे. जे लोक शिवलिंगावर घाईघाईने जोरदार प्रवाहात जल अर्पण करतात त्यांना शुभ फळ मिळत नाही. याची विशेष काळजी घ्या की तुम्ही जेव्हाही शिवलिंगावर जवळ बसाल तेव्हा अनेकदा असे दिसून येते की लोक उभे राहून शिवलिंगाला जल अर्पण करतात, जे धार्मिक शास्त्रानुसार योग्य मानले जात नाही. शिवलिंगावर जल अर्पण करताना हे लक्षात ठेवा की तुमचे तोंड पूर्व दिशेला नसावे, कारण पूर्व दिशा हे भगवान शंकराचे मुख्य द्वार मानले जाते. अशा वेळी पूर्वकडे तोंड करून जल अर्पण केल्याने शिवाच्या दारात अडथळा निर्माण होतो. असे केल्यास फलप्राप्ती होत नाही. महादेवाच्या पिंडीवर जल अभिषेक. भगवान शंकराचा अभिषेक प्रथम स्वच्छ पाणी, नंतर दूध व नंतर पाणी असा करावा. पंचामृत अभिषेक असेल तर दूध, दही, साखर, मध, तूप आधी पाणी, नंतर पंचामृत, पुन्हा पाणी असा करावा. असे केल्याने योग्यता येत नाही असे मानले जाते. म्हणून लक्षात ठेवा की जल अर्पण करताना किंवा रुद्राभिषेक करताना कधी उभे राहू नका. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.